काही दिवसापूर्वी समाज माध्यमांमध्ये क्लिप आली होती की मुंब्रा इथे अनधिकृत बांधकाम होत असताना एक टोळी तिथे खंडणी वसुलीसाठी गेली आणि त्यांना पळून लावण्यात आलं. त्या थोर समाजसेवकांची काही नावं मी घेऊ इच्छित नाही, पण आपल्याला सगळ्यांना ती नावं समाज माध्यमांमध्ये ती आली होती. खरं तर अनधिकृत बांधकामासाठी कलेक्शन कोण करणार, तिथे सहाय्यक आयुक्त म्हणून कोण जाणार, अशा प्रकारची बोली लागली आहे का? एक अधिकारी जो अठ्ठावीस फेब्रुवारीला निवृत्त झाला, ज्याच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल कायम प्रश्नचिन्ह होतं, त्याची पात्रता नसताना वादग्रस्त अशी त्याची कारकीर्द राहिली, तो निवृत्त झाल्यानंतर त्याच्या जागी जाऊन या सर्व अनधिकृत बांधकामांकडनं कोण वसुली करणार याची जणू स्पर्धाच ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये लागली. आणि म्हणून अधिवेशन चालू आहे. माझी आयुक्तांना विनंती आहे की मुंब्रा इथे सहारा सिटी असेल, खान कंपाऊंड असेल, इथे स्वतः आपण जा. म्हणजे त्या क्लिपमध्ये ज्या प्रमाणात मोठी अनधिकृत बांधकामं, जसं काही कॉम्प्लेक्सचं बांधकाम चाललंय अशा पद्धतीने त्या क्लिपमध्ये दिसत होतं आणि असा गाड्यांचा कॉन्व्हॉय वसुलीसाठी तिथे गेलाय आणि त्यांना परत पाठवलं अशा प्रकारचं ते व्हिडिओ होता. माझी आयुक्त सौरभ राव यांना विनंती आहे की केबिनमधनं बाहेर पडा, मुंब्र्याला जाऊन स्वतः अनधिकृत बांधकामाची आपण पाहणी करा. आपले खालचे अधिकारी केवळ वसुलीच्या मागे लागले आहेत. आणि या निमित्ताने अधिवेशन चालू आहे. मी खास करून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मागच्या अधिवेशनामध्ये तिकडे त्या अधिकाऱ्याच्या वतीने त्यांनीच, पण या अधिवेशनामध्ये देखील त्यांनी जसबीर उर्फ बिलाल शेख आणि ही टोळी जी तिथे खंडणी मागायला अनधिकृत बांधकामांकडनं गेली होती याच्यावर आवाज ते उठवणार का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दोन महत्त्वाचे विषय, ठाण्यामध्ये न उचलला गेलेला कचरा आणि मुंब्र्यामध्ये अनधिकृत बांधकामावर वसुली कोणी करायची यासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये लागलेली अधिकाऱ्यांमधली स्पर्धा. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विनंती करतो की जसं मंत्र्यांचे ओ एस डी नेमताना आपण साफसफाई केली, अशीच साफसफाई ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये करा. अनेक वर्ष तेच अधिकारी त्याच खात्यामध्ये त्याच पदावर वसुली करण्यासाठी आले आहेत का, याची देखील चौकशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी करावी. येत्या एक दोन दिवसामध्ये मी स्वतः व माझे सहकारी सरचिटणीस प्रदेशचे नजीब मुल्ला हे अजितदादा पवार साहेब यांची भेट घेऊन ठाण्यातील सर्व वस्तुस्थिती त्यांना सांगणार आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की क्लीन ठाणे या प्रकारचं अभियान आपण राबवून ठाणेकरांना चांगलं प्रशासन आपण द्यावं, एवढीच विनंती मी मुख्यमंत्र्यांना.